देशाच्या सीमेवर उद्भवलेल्या युद्धजन्य परिस्थितीत आपले शूर सैनिक देशसेवेसाठी अहोरात्र लढत आहेत. त्यांच्या सेवेस हातभार लावण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या मार्फत जिल्ह्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचं उद्घाटन सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे आणि निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानंतर दोन्ही मान्यवरांनी स्वतः रक्तदान करून उपस्थित नागरिकांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यापूर्वी दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी नाला सोपारा येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जव्हार येथील उपजिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरांद्वारे नागरिकांना रक्तदानाचं महत्त्व पटवून देत सक्रिय सहभागासाठी आवाहन करण्यात आले. या शिबिरामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड तसेच पोलीस प्रशासन आणि जिल्हा नागरी सुरक्षा दल, तहसीलदार कार्यालयाचे अधिकारी, विविध विभागांचे कर्मचारी व अधिकारी आणि स्वयंसेवक, रक्तदाते मोठ्या संख्येने सहभागी झाले. सदर शिबिराच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथील अध्यक्ष डॉक्टर कुपेश बाबरेकर व लिपक अक्षय मेरे यांचा उपजिल्हा रुग्णालय जव्हार येथील रक्तपेढ्यांच्या वतीने सन्मान चिन्ह प्रदान करून गौरव करण्यात आला. mdtv news साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.